मागच्या व्हिडिओमध्ये मी मस्टर्ड केक पावडर आणि मस्टर्ड लिक्विड झाडांना देण्याबद्दल सांगितले होते. त्यावर एका ताईंनी अशी आपल्या चॅनलवर कमेंट केलेली आहे की निशिगंधाच्या झाडाला मस्टर्ड केक पावडर दिल्यानंतर मातीमध्ये मुंग्या लागल्या आणि त्यानंतर बुरशी सुद्धा पकडते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मातीमध्ये मुंग्या का लागतात आणि मातीमध्ये पांढरी बुरशी का पकडते, हे नेमकं याच्या मागे नेमकं कारण काय, या मुंग्यांचा या फंगसचा झाडावर काही परिणाम होतो का, आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हे सगळं टाळायचं कसं, याच विषयाबद्दल आज आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नमस्कार, मी अमृता, amruta dhawane या मराठी गार्डनिंग चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. खरं तर मातीमध्ये मुंग्या लागणे आणि मस्टर्ड केकमुळे बुरशी लागणे हा अतिशय कॉमन प्रॉब्लेम आहे. काही प्रमाणामध्ये मुंग्या लागणे आणि काही प्रमाणामध्ये बुरशी येणे हे अतिशय नॉर्मल गोष्ट आहे. नंबर एक, मातीमध्ये मुंग्या का येतात? मस्टर्ड केकमध्ये काही ऑर्गॅनिक कंपाऊंड्स असतात ज्याकडे मुंग्या आकर्षित होतात आणि ते खाण्यासाठी तिथे येत असतात. म्हणूनच मी नेहमी माती योग्य प्रकारची बनवण्यावर भर देत असते. मातीमध्ये आपण जर ट्रायकोडर्मा, राख आणि स्पेशली निंबोळी पावडर सारख्या गोष्टी जर मिक्स केल्या, बरेच जण मातीमध्ये हळद सुद्धा मिक्स करतात, दालचिनी पावडर मिक्स करतात, तर ह्या सगळ्या गोष्टींमुळे मातीमध्ये फंगस आणि मुंग्या लागण्याचे प्रमाण हे फारच कमी होऊन जातं. म्हणूनच प्रत्येक झाड लावताना त्यासाठी योग्य प्रकारची माती बनवणं अतिशय आवश्यक आहे. नंबर दोन, मातीमध्ये बुरशी का येते? जेव्हा आपण त्यामध्ये मस्टर्ड केक पावडर देतो किंवा मग लिक्विड स्वरूपामध्ये देतो, अशा वेळेस मातीमध्ये दिल्यानंतर त्यामध्ये एक फर्मेंटेशन प्रोसेस होते. त्या फर्मेंटेशन प्रोसेसचाच परिणाम म्हणजे आपल्याला मातीवर एक पांढरा बुरशीचा लेअर दिसतो. बऱ्याचदा आपण जेव्हा लिक्विड स्वरूपामध्ये मातीमध्ये खत देत असतो, अशा वेळेस ते जर व्यवस्थित डायल्यूट केलेलं नसेल तर मात्र बुरशी येण्याचं प्रमाण हे जास्त वाढतं. नंबर दोन, कुंडी जर जास्त दाट ठिकाणी ठेवलेली असेल, अगदी कुंड्या अगदी दाटीवाटीने ठेवलेल्या असतील, त्यामध्ये एअर सर्क्युलेशन जर व्यवस्थित होत नसेल तर अशा वेळेस सुद्धा मातीमध्ये फंगस वाढण्याचं प्रमाण वाढत असतं. तुम्ही जर कुंडी सावलीमध्ये ठेवलेली असेल, मातीला स्पेशली जर जास्त ऊन लागत नसेल, अशा वेळेस पण मातीला फंगस लागण्याचे प्रमाण वाढत असतं. नंबर तीन, मुंग्या आणि फंगस झाडांसाठी धोकादायक आहे का? मुंग्या आणि फंगस ही झाडासाठी अजिबात धोकादायक नाही. काही प्रमाणामध्ये मुंग्या लागल्या किंवा काही प्रमाणामध्ये जर फंगस लागत असेल तर हे अगदी नॉर्मल आहे. पण जर जास्त प्रमाणामध्ये मुंग्या लागल्या, मुंग्यांनी जर झाडाच्या मुळापाशी अगदी स्वतःचं जर घर बनवलेलं असेल तर मात्र हे प्रॉब्लेमॅटिक होऊ शकतं. जर जास्त प्रमाणामध्ये पांढरी बुरशी जर मातीमध्ये पकडली तर अशा वेळेस मुळांजवळ हवा खेळती राहत नाही आणि त्याच्यामुळे झाड हेल्दी राहत नाही. म्हणून कोणतीही गोष्ट जास्त प्रमाणामध्ये लागली तर त्याचा मात्र वाईट परिणाम नक्कीच होत असतो. नंबर चार, यावर उपाय काय? हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. जर मातीमध्ये मुंग्या लागत असतील तर मात्र आपण मातीवर हळद, दालचिनी पावडर, राखेचा वापर करून त्या मातीवर व्यवस्थित जर आपण पसरवली तर मुंग्या येण्याचं प्रमाण हे कमी होतं. स्पेशली दालचिनी पावडर आणि राखेचा जर आपण वापर केला तर त्याचा उत्तम रिझल्ट आपल्या आपल्याला बघायला मिळतो. जर थोड्या प्रमाणामध्ये मातीमध्ये बुरशी लागलेली असेल तर मात्र आपण ती व्यवस्थित माती मोकळी केली तर हा येणारा प्रॉब्लेम कमी होत जातो. पण जर जास्त प्रमाणामध्ये पांढरी बुरशी लागलेली असेल तर अशा वेळेस बुरशीसोबत मातीचा वरचा लेअर आहे तो व्यवस्थित काढून टाका आणि हळद किंवा दालचिनी पावडर आणि स्पेशली तुमच्याकडे जर राख असेल तर राखेला व्यवस्थित त्यावर मातीमध्ये पसरवलं तर तुमचं काम झालेलं आहे. नंबर पाच, mustard cake fertilizer योग्य पद्धतीने वापरा. जर तुम्ही मस्टर्ड केक पावडर स्वरूपात देत असाल तर मात्र कुंडीच्या एका बाजूलाच फक्त ती पावडर टाका आणि लगेचच त्यामध्ये पाणी तुम्ही देऊ शकता. असं केल्यामुळे फंगस लागण्याचं प्रमाण कमी होईल आणि मुंग्या सुद्धा जास्त येणार नाही. नंबर दोन, जर तुम्ही मस्टर्ड केक लिक्विड रूपामध्ये देत असाल तर ते व्यवस्थित डायल्यूट करून नंतरच झाडांना द्या. आणि सर्वात महत्त्वाचं, मस्टर्ड केक डायल्यूट केल्यानंतर त्याला व्यवस्थित गाळून घेणं हे फारच महत्त्वाचं आहे. जर आपण त्याला व्यवस्थित फिल्टर करून घेतलं नंतरच ते झाडांना आपण दिलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी जर तुम्ही व्यवस्थित पाळल्या तर मुंग्या आणि बुरशी लागण्याचं प्रमाण कमी होऊन जाणार आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही झाडांना मस्टर्ड केक हे आरामात देऊ शकता. हिवाळ्यामध्ये झाडांना मस्टर्ड केक देणं अतिशय गरजेचं आहे. ज्याप्रमाणे आपण हिवाळ्यामध्ये लोकरीचे कपडे घालतो, स्वेटर्स घालतो स्वतःला गरम ठेवण्यासाठी, अगदी त्याचप्रमाणे हिवाळ्यामध्ये मस्टर्ड केक खत हे झाडांसाठी गरम ठेवण्याचं काम करत असतं. म्हणूनच मस्टर्ड केक हे आपण झाडांना दिलंच पाहिजे. त्यामधून त्यांना वेगवेगळे पोषण तत्व सुद्धा मिळतच असतात. I hope आजची माहिती तुमच्या उपयोगी पडेल. तुम्हाला मस्टर्ड केक लिक्विड कसं बनवायचं, ते किती दिवस भिजत ठेवायचं, त्या लिक्विडला किती प्रमाणामध्ये डायल्यूट करून द्यायला पाहिजे, या याबद्दल जर तुम्हाला सविस्तर व्हिडिओ पाहिजे असेल तर तसं मला कमेंट करून सांगा, मी त्यावर व्हिडिओ घेऊन नक्कीच येईल. पुन्हा भेटूया पुढच्या बुधवारी संध्याकाळी सात वाजता एका माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, झाडांची काळजी घ्या. नमस्कार.